मित्रांनो, भारत पाकिस्तानादरम्यान युद्धबंदीची घोषणा झाल्यापासून Shivsena उबाठाचे खासदार आणि प्रवक्ते संजय भाजपा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर सतत निशाणा साधत आहेत. महापालिका आणि इतर स्थानिक संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसंदर्भात बुधवारी नाशिकमध्ये Shivsena उबाठाची बैठक झाली. या बैठकीसाठी संजय राऊत नाशिकला आले होते. यावेळी त्यांनी उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव महानगरपालिकाच्या निवडणुकांबाबत पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रसंगी राऊत यांनी Shivsena आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेससह मनसेसोबत युती, महापालिका निवडणुकांसह विविध मुद्द्यांवर उघडपणे विचार मांडले. संजय राऊत यांनी पुन्हा एकदा Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्याचा आरोप करून अमित शहांवर जोरदार हल्ला चढवला आहे. पण यावेळी राऊत यांच्या बोलण्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे व भाजपा खासदार नारायण राणे यांच्याबाबत सॉफ्ट कॉर्नर दिसून आला. संजय राऊत म्हणाले, अमित शाह समितीनेच एकनाथ शिंदे यांनी Shivsena हिसकावून घेतली तर अजित पवारांनीही राष्ट्रवादी हिसकावून घेतली. पण या बाबतीत मी नेहमीच राज ठाकरे आणि नारायण राणे यांचे कौतुक करतो. त्यांनी कोणाचाही पक्ष चोरला नाही. राणेंनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, जरी ते पक्ष चालवू शकले नाहीत आणि नंतर दुसऱ्या पक्षात सामील झाले, पण त्यांनी कधीही शिवसेनेवर दावा केला नाही. त्याचप्रमाणे राज यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला. अजित पवार, एकनाथ शिंदे, नारायण राणे आणि राज ठाकरे यांच्यात हाच फरक आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचे स्वागत तर अजित पवार आणि शरद पवार यांना एकत्र येण्यास विरोध करण्याच्या त्यांच्या दुहेरी धोरणाबद्दल विचारले असता राऊत म्हणाले, राज हे राज ठाकरे हे एक मुक्त विद्यापीठ आहे, जिथे कोणीही जाऊन पदवी मिळवू शकते. पण त्यांच्याविषयी आम्हाला अपेक्षा असं आहे, आमच्यासोबत आल्यानंतर त्यांना अनैतिक संबंध म्हणजेच भाजपा, Shivsena, शिंदे गट नेत्यांशी असलेले त्यांचे संबंध संपावेत, अशा शब्दात राऊत यांनी राज आणि उदय सामंत यांच्यातील भेटीवर आक्षेप घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत सुप्रिया सुळे दिल्लीत आणि अजित पवार महाराष्ट्र महाराष्ट्रात राहतील असे त्यांनी सांगितले. हे सूत्र आधीच ठरले होते. पण अजित पवारांनी शहांच्या मदतीने राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. मात्र मूळ राष्ट्रवादी शरद पवार यांची आहे, तसेच मूळ Shivsena ही उद्धव ठाकरेंची आहे, असा दावाही त्यांनी केला. संजय राऊतांना चार महिन्यात नागरी निवडणुका घेण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाबाबत विचारले असता महाविकास आघाडी पुन्हा एकत्रितपणे निवडणुका लढवेल. आम्ही निवडणुकीसाठी तयार आहोत, पण भाजपाची निवडणूक पण भाजपाची नागरी निवडणुकांची तयारी अद्याप पूर्ण झालेली नाही. निवडणूक आयोगाची ईव्हीएमची तयारीही पूर्णच आहे. भाजपा आणि निवडणूक आयोगाची तयारी पूर्ण झाल्यावर निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.